वाहतूक कोंडीसाठी नेहमी चर्चेत असलेल्या वाघोली लोहगाव रस्ता आव्हाळवाडी रस्त्यावर विनापरवाना खोदून केबल टाकण्याचा प्रकार सुरू असल्यामुळे या ठिकाणी नागरिकांना वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग महावितरण विभागाकडे पैसे भरून परवानगी घ्यावी लागत असल्याने स्थानिक राजकीय मंडळींना हाताशी धरून ही खोदाई सुरू आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाला तर नेमके कोण रस्ता खोदाई करत आहे याची माहिती सुद्धा नाही आणि महावितरण विभागास माहिती असूनही कारवाई होत नसल्याने सर्रास सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान केले जात आहे. दोन्हीही विभाग का कारवाई करत नाहीत याचे रहस्य काही केल्या उलगडत नाही. याबाबत महावितरणचे उपकार्यकारी अभियंता निलेश रासकर व सार्वजनिक बांधकाम खात्याच्या सहाय्यक अभियंता जान्हवी रोडे यांनी कोणी खोदकाम केले याची चौकशी सुरू असून आव्हाळवाडी रस्ताही विनापरवाना खोदून कोणी केबल टाकली याची चौकशी करून कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले आहे.
नमस्कार, आपण पाहता star maharashtra news. वाघोली लोहगाव रस्त्यावर हे जे विनापरवाना खोदकाम चालू आहे, हे कुठल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या परवानगी नाहीये किंवा महावितरणच्या परवानगीने सुद्धा हे काम चालू नाही. आपण पाहता या ठिकाणी रस्त्यावरच खड्डे खोदून हे काम चालू आहे. गेल्या अनेक दिवसापासून हा प्रकार चालू आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाला सुद्धा याची कल्पना नाहीये किंवा महावितरण विभागाला सुद्धा याची कल्पना नाहीये. सार्वजनिक बांधकाम विभागाला हे काम करण्या अगोदर कळवावं लागतं, त्यांना चार्ज द्यावा लागतो, तर त्या कुठल्याही विभागाला ही कल्पना नाहीये. नक्की त्या ठिकाणी चाललंय तरी काय, आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खाते अशी या ठिकाणी परिस्थिती झालेली आहे.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra news.